नाही दबला कापूस.
हा हा मग तीस दिवस खत नाही दिलं तर कापूस दबला म्हणतात ना.
हम्म. हा.
जसं आता बघा तुम्ही फक्त हा हा जसं तुमचं गाव कोणतं म्हटले?
सुधारणाच होत नाही म्हणते दादा.
माझं गाव आहे परतवाडी तांडा, तालुका परतूर, जिल्हा जालना.
हम्म, हम्म. जिल्हा जालना.
हम्म.
तुम्ही आता यावर्षी फक्त अमृत पॅटर्न ऍप मध्ये बघून फक्त फवारणी आणि खत व्यवस्थापन केलं.
हो.
पहिले तुम्हाला कापूस किती व्हायचा?
मला पहिले झालता पंचवीस, ह्या वर्षी झाला साठ.
आणि यावर्षी साठ. किती एकर मध्ये?
पाच एकर मध्ये.
पाच एकर मध्ये.
हम्म.
तर मागच्या वर्षीपेक्षा कापूस किती वाढला तुमचं जास्त उत्पादन?
मला पंचवीस तीस क्विंटल वाढला.
तीस क्विंटल वाढलं ना.
हो.
तर आता यां- यांनी नियोजन केलं की ना परिपूर्ण.
हो.
पहिलं खत किती दिवसाला दिलं आपण?
ते पेरणी पेरणी पद्धतीने दिलं, पारंपरिक पद्धतीनेच केलेलं होतं ते वडिलांना.
हा हा सुरुवातीला. नंतर फवारण्या
फक्त आपण
नंतर मध्ये मध्ये
केल्या, फ- फवारण्या केल्या.
फवारण्या केलेले फक्त.
तर याच्यामध्ये बघा आता यावर्षी तुम्ही करसाल की नाही, सरळ सरळ आहे.
हम्म. हा.
पहिले सुरुवातीला तुमचा जो कापूस आहे, जसं तुमच्या शेजारी हे आहे समजा, जसं भाऊ म्हटले की सुरुवातीला कापूस वाढणार नाही समजा पहिले खत नाही दिले तर.
हम्म. हो. हम्म. हा.
आता यांचा कापूस जर तुमच्या आधी असला आणि किंवा लावताना यांनी खत दिलं ना, तुमचा कापूस आणि यांचा कापसामध्ये जे हे राहते ना, म्हणजे जसं आपण म्हणतो यांचा जर कापूस एक फूट राहिला तर यांचा सहा इंच राहील, यांचा अं, टोंगळ्यापर्यंत राहील तर याचा का एक फूट राहील, यांचा कमरेभर राहील तर यांचा टोंगळ्या इतका राहील.
हम्म. हम्म. हा.
म्हणजे हे आपल्या पुढेच राहते. तर पुढे कसं राहते तर आता यांचं काय होते, हे जे फळफांद्यातलं अंतर आहे की ना बघा, हे हे फक्त दोन इंच, दोन बोट तीन बोट यायला पाहिजे, हे डायरेक्ट लांब पडते.
हम्म. हम्म. हा. हो.
पहिलं खत तीस दिवसाला द्या तुम्ही, तुमच्या पहिल्या फळफांद्या एकदम बुडापासून येते. आणि वाढण्याची स्पर्धा नाही करायची, जसं की शेजाऱ्यांना दोन टाकले आपण चार टाकले ते फळफांद्याला अंतर डायरेक्ट लांब पडते.
हम्म.
तुम्ही जेवढ्या फळफांद्या लावसाल ना
आमचा वाढला तर.
हम्म.
तेवढ्या याच्यामध्ये उत्पन्न वाढते.